मराठी हॉटस्पॉट. हो मंडळी हो, हॉटस्पॉट इथंच आहे बर का. तर मग चला चॅनलला सबस्क्राईब करा आणि घंटी नक्की वाजवा. आपल्या सगळ्यांचा मराठी हॉटस्पॉट.
फक्त एक काम करा, जगाच्या पाठीवर फक्त चार पाच गोष्टी लक्षात ठेवा. मायबाप, मुलांना चांगले संस्कार द्यायला शिका. अरे चांगले संस्कार जर तुम्ही मुलांना दिले तर या महाराष्ट्रामध्ये, या देशामध्ये उघडणारे वृद्धाश्रमासारख्या शाळा बंद होतील, नाहीतर आपल्याला वृद्धाश्रम हे ठरलेलंच गणित आहे. अरे पैसे भरपूर कमवताय तुम्ही, भरपूर पैसे कमवा, गोष्ट खरी आहे, पण पैसे कमवत असताना पोरांवर संस्कार द्यायला शिका दादा. जर तुम्ही पोरांवर संस्कार नाही ना दिले तर मायबाप जगाच्या पाठीवर आपले हाल लय बेकार होतील हो. अरे मुंबईचा सगळ्यात टॉपचा तीन नंबरचा श्रीमंत माणूस आहे बाबा विजयपत सिंघानिया ज्याचं नाव आहे, रेमंड कंपनीचा संस्थापक आहे, साडेबारा हजार करोड रुपयाचा मालक आहे. डोळे झाकून प्रॉपर्टी पोरांच्या नावावर करून दिली आणि त्याच पोरांना कमरामध्ये लाता घालून विजयपत सिंघानियाला घराच्या बाहेर काढून दिलं. तोच विजयपत सिंघानिया आज मुंबईला एका भाड्याच्या खोलीमध्ये राहतोय. त्या विजयपत सिंघानियाने पैसा कमावला पण त्याला संस्कार नाही कमवता आले. अरे तिकडं डॉक्टर अरुण गोदमगावकर नावाचा नांदेड जिल्हा, गोदम नावाचं गाव, डॉक्टर अरुण गोदमगावकर, अरुण गोदमगावकराला मायबाप पैसा कमवता आला, पैसे नाही कमवता आले दादा. अरे स्वतःचा पोरगा डॉक्टर बनवला, अमेरिकेला पाठवला, स्वतःचा पोरगा डॉक्टर, लेक डॉक्टर, जावई डॉक्टर, सून डॉक्टर, पैसा कमवता आला मायबाप. पण अरुण गोदमगावकराचं दुर्भाग्य बाबा असं, मृत्यूच्या सहा वर्ष अगोदर त्याला अहमदपूरच्या रुक्मिणी वृद्धाश्रमामध्ये राहावं लागलं आणि तिथंच तो मेला. गेल्याच्या नंतर अरुण गोदमगावकर गेल्याच्या नंतर अमेरिकेला फोन केला त्याच्या मुलाला, ओ दादा तुमचे वडील निघून गेलेत, तुमचे वडील स्वर्गवासी झालेत, त्यांच्या अंत्यविधीला इथं पोहोचा. त्या पोराचा रिप्लाय आला, बाबा ते पोरग काय म्हणलं माहितीये, तुम्ही तुमच्या पद्धतीने त्यांचा अंत्यसंस्कार करा आणि त्यांच्या हस्ती आम्हाला कुरिअरनं अमेरिकेला पाठवा. लातूर जिल्हा आहे, अरे त्याच लातूर जिल्ह्यामध्ये घडलेली घटना आहे. बापानं प्लॉट नावावर करू दिला नाही म्हणून दोन नारळ पाण्यामध्ये विष घातलं आणि तेच नारळ पाणी घेऊन आई बापाला पाजायला पोरग गेलं मायबाप. आणि आई बापाला पाजत असताना बापानं निसंकोचपणे नारळ पाणी पिलं, पण आईने नारळ पाणी पिलं नाही आणि बापाला देह सोडावा लागला. प्रत्येक जण येतो आईचं कौतुक करतो, काय चुकी केली बाबा माझ्या बापानं, काय रे दादा, कधीतरी त्या बापाचं कौतुक केलं पाहिजे. बाप हा पडद्या पाठीमागचा कलाकार असतो दादा. बापाला कधी तुमच्या आमच्या समोर येऊन आपलं सगळं केलेलं कार्य सांगता येत नाही, बापाला आपलं केलेलं कष्ट सांगता येत नाही मायबाप. अरे जगाच्या पाठीवर बाप तो बाप असतो रे दादा.
बापाची उपमा दहा रुपयाची गोष्ट आपल्याला पटकन कळते. दहा रुपये जर आपल्याला पाहिजे असले तर आपण पटकन आईकडे जातो आणि आईला म्हणतो, आई दहा रुपये दे ना. पण ज्या वेळेस आपल्याला चाळीस हजार रुपयाची गरज असते ना, त्यावेळेस आपण आईकडे नाही जात साहेब, आपण जातो ते बापाकडं आणि बापाला म्हणतो, बाबा चाळीस हजार रुपये शाळेची फीस भरायची आहे, तुम्ही फीस नाही दिली तर माझा मास्तर मला वर्गात बसून देणार नाही. अरे एक सांगू तुम्हाला, अरे लोकाच्या पाया लोकाच्या बांधावर गेलेला चार पायाचा बैल माझ्या शेतकरी बापाना एक हाक मारली तर गर करणं पाठीमागं फिरतो, पण पोटच्या लेकराला शंभर हाका मारल्या तरी बाबा पोटचं लेकरू पाठी. ते अठ्ठावीस रुपये मी माझ्या मुलाचा बंगला उभारण्याकरता उपयोगी ठेवतो. एक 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 घटना अशी आहे मायबाप. अरे जीवनामध्ये काहीतरी घटना आपण लक्षामध्ये ठेवल्या पाहिजेत. खरं सांगू तुम्हाला, अरे काही काही गोष्टी तर अशा आहेत की बापाची काळजी करणारे पोरं, अरे सचिन तेंडुलकर साडे बावीस फुटाच्या स्पीचवर इकडून तिकडे पळाला तर पोरं उभा राहून टाळ्या वाजवतात. त्याच पोरांना माझं सांगणं आहे, अरे स्वतःच्या जीवनाची शिदोरी बांधणारा बाप साडेपाच एकरामध्ये वक्राच्या या बांधाहून त्या बांधापर्यंत फाटक्या बनेलवर अनवाणी पायानं तुमच्यासाठी रोज पळतो. त्या बापासाठी कधी तुम्ही टाळी वाजवता का मायबाप? कधीच तुम्ही त्या बापासाठी टाळी वाजवत नाही मायबाप. कधीतरी तो बाप जाणला पाहिजे. जगाच्या पाठीवर बाप फक्त एकदा रडत असतो मायबाप, तो बाप एकदा रडत असतो. कधी सांगू तुम्हाला, एक म्हणजे आपल्या मुलीच्या लग्नाला वाट लावत असताना, मुलीला वाट लावत असताना बाप रडत असतो बघा. अरे बोलण्यासारखं भरपूर आहे माझ्याकडं, काही काही संस्कार, काही काही संस्कृती बघा. अरे पुढच्या समाजाकडे बघा ना मायबाप, मुसलमानाचं पाच वर्षाचं पोरग पाचदा नमाज पठण करायला जात आहे, पण हिंदूचं वीस वर्षाचं ठोळमं एकदा सुद्धा मंदिरात येत नाही. ही आपल्या धर्माची शोकांतिका आहे. अरे मुस्लिम समाजाच्या शंभर टक्के लोकांना साहेब अल्लाचं अस्तित्व मान्य आहे, पण आपल्या पन्नास टक्के लोकांना देवच मान्य नाही. ही आपल्या धर्माची शोकांतिका आहे. अरे एक दगड मंदिरामध्ये जातो तो देव बनून राहतो, पण ही माणसं शंभरदा मंदिरामध्ये जातात पण साधा माणूस बनायला तयार नाहीत. ही आपल्या धर्माची शोकांतिका आहे. एक मांजर आडवं गेलं तर लोक म्हणतात काम होत नाही. बाबा हजार मांजर आडवं जाऊ द्या, गॅरंटीनं काम होतंय बघा. पण एखादा माणूस आडवा जाऊ द्या, सप्ताह बंद पडतो. बरोबर आहे का? अहो मांजरापेक्षा बेकार अवलादीने आपण वागतो, बरोबर आहे की नाही? जाऊ द्या, बोलण्यासारखं भरपूर आहे माझ्याकडं. ओघाओघामध्ये मी तुमचे जवळजवळ एक पंधरा मिनिटं तर मला असं वाटतं मी जास्त घेतलीच आहेत तुमच्या, बरोबर की नाही? एक पाच ते दहा मिनिटं जास्त घेतलेले आहेत. काही चुकलं असेल तर माफ करा. उभ्या महाराष्ट्रामध्ये फिरत असताना कोणाला कीर्तन घ्यायचं असेल, म्हणजे कोणाला कीर्तन आवडलं असेल, माझ्याकडं काही कार्ड नाही, माझ्याकडं काही कोणता पत्ता नाही, मी राहायला मुंबईला आहे. ज्यांना कोणाला माझं कीर्तन घ्यायचं असेल, यूट्यूब चॅनल आहे, यूट्यूबला माझे भरपूर कीर्तनं तुम्हाला ऐकायला भेटतील. आणि यूट्यूबवरती माऊली महाराज कोठुळे भिवंडी असं जर तुम्ही नाव टाकलं तर तिथं माझा मोबाईल नंबर, तिथं माझं सगळं तुम्हाला भेटेल. यूट्यूबवरून माझा नंबर घ्या, ज्याला कोणाला नंबर पाहिजे असेल त्यांना यूट्यूबवरून घ्या. माझ्याकडं काही कार्ड नाही. आणि इथं ही दोन्ही महान व्यक्तिमत्व माझ्यासोबत आहेत, माझ्यासमोर बसलेले आहेत.
कोटी कोटी धन्यवाद देईल बाबा तुम्हाला. एवढा सगळा अट्टहास करून तुम्ही या ठिकाणी सप्ताह करताय, तुम्ही सप्ताह करताय आणि गावकरी सगळी मंडळी तुम्हाला सहकार्य करीतच आहे आणि इथून पुढेही करीतच राहणार आहे. खरं सांगू का, अरे एवढी व्यक्ती, एवढी मोठी व्यक्ती जर आपल्याला इथं भेटली असेल तर आपणही त्या व्यक्तीचं त्या ठिकाणं त्या व्यक्तीच्या करंगळीला पकडून त्याची साथ आपण सगळ्यांनी दिली पाहिजे, बरोबर ना? कोणा कोणा माझ्यासोबत माझ्यासोबत बोलत चला. मला सांगा, आपल्याच गावातले आपल्याच गावचं एखादं रत्न जर मोठं होत असेल किंवा याच रत्नाच्या माध्यमातून आपल्यापर्यंत काही साक्षात्कार पोहोचत असेल तर कोणाकोणाला ही गोष्ट मान्य आहे? सगळ्यांनी हात वर करा. बाकीला मान्य नाही का कोणाला? सगळ्यांनीच हात वर केले बरं का बाबा. तुमच्यासाठी मी एकदा टाळी वाजवतो, बरोबर की नाही? अतिशय गोड. सगळ्यांना कोटी कोटी धन्यवाद देतो. माझ्या बाबांना जपा, आमच्यावर नितांत प्रेम करतात ते, सगळ्या युवा कीर्तनकारावर प्रेम करतात ते, आम्हाला जपतात, मग आम्ही महाराष्ट्रभर फिरतो. तुम्ही त्यांना जपा, ते आम्हाला जपतील. तुम्हीच जर त्यांना जपलं नाही तर ते सुद्धा आम्हाला जपणार नाहीत, आणि आम्हाला जर ते जपले नाहीत तर पुन्हा आम्ही सुद्धा तुम्हाला जपणार नाही. तुम्हाला जपायचं सुद्धा आमच्याच हातात आहे ना. आणि मीच ह्या नारदाच्या गादीहून जर चुकीचं सांगत गेलो तर तुमचे घर मोडायला वेळ लागणार नाही, बरोबर की नाही? पण आम्ही या इथून आम्ही काही चुकीचं बोलणारही नाही. लोक कधी कधी तेवढाच तुकडा काढीत आणि तेवढाच तुकडा व्हायरल करतात महाराज. त्यामुळे बोलताना सुद्धा आम्ही सुद्धा सांभाळून बोलणं सध्या चाललेलं आहे. सगळ्यांना कोटी कोटी धन्यवाद देतो. आणि येत्या बावीस तारखेला, बरोबर ना, येत्या बावीस तारखेला ला देवगाव रंगारी ना, येत्या बावीस तारखेला देवगाव रंगारीला माझं सकाळच्या सत्रातलं कीर्तन आहे. आमचे बापू बाप बापू सुखदेव जाधव पवार, हा बापू सुखदेव पवार यांच्या यांची घरभरणी आहे. त्या घरभरणी निमित्त माझं कीर्तन तिथं आहे. ज्यांना कोणाला इच्छा असेल आणि ज्यांना ज्यांना यायचं असेल तिथं कीर्तन श्रवण करण्यासाठी या. तसं मी बाबांच्या मठावर बाबांना भेटायला येणारच आहे त्याही दिवशी, बरं का बाबा. तसं ज्यांना ज्यांना यायचं आहे, बापूचा सगळा परिवार इथं उपस्थित आहे, त्यांनाही धन्यवाद देतो. आई वडील आहेत त्यांनाही कोटी कोटी धन्यवाद. सगळ्यांच्या चरणारविंदी नतमस्तक ठेवून माझ्या कीर्तनरूपी सेवेला याच ठिकाणी विराम देतो. काही चुकलं असेल तर मला माफ करा. माझ्यासोबत आलेला माझा शिंदे दादा, त्या दादासाठी एकदा सगळ्यांनी जोरदार टाळ्या वाजवा बरं. अरे आपला कार्यक्रम आज लाईव्ह आहे तिथं फेस युट्यूबला, त्याचे सबस्क्रायबर बाबा पन्नास लाख लोक त्याचा चॅनल पाहतात. किती लाख? पन्नास लाख. हा आपल्या गावचा चॅनल, आपल्या गावचं आजचं कीर्तन अजून दहा ते पंधरा दिवसांनी पन्नास लाख लोक पाहणार आहेत, म्हणून त्याला सुद्धा कोटी कोटी धन्यवाद देतो. आणि याच ठिकाणी बाबांची आज्ञा घेऊन माझ्या सेवेला विराम देतो. विठोबा.
मराठी हॉटस्पॉट. ओ मंडळी हो, हॉटस्पॉट इथंच आहे बर का. तर मग चला चॅनलला सबस्क्राईब करा आणि घंटी नक्की वाजवा. आपल्या सगळ्यांचा मराठी हॉटस्पॉट.